Hello friends, welcome to my channel Dhanashree Classes. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सिम्पल Division इथे बघणार आहोत. टू बाय वन असे सिम्पल Division आपण इथे बघणार आहोत, म्हणजे दोन अंकी भागाकार. ठीक आहे, तर पहिला जो आपण इथे घेतलेला example twenty six divide by two, म्हणजे सव्वीस भागिले दोन. तर आपल्याला दोन ते दहापर्यंत म्हणजे टूपासून तर टेनपर्यंत टेबल हे प्रत्येकाचे तोंडपाठच हवेत, त्यामुळे आपल्याला भागाकार करणं, Division करणं अगदी सोपं जातं. ठीक आहे, तर आता हा भागाकार आपण कशा पद्धतीने करायचा? दोनचा टेबल तर सर्वांना येतो, दोनचा पाढा सर्वांना येतो, हो की नाही? मग आता इथे बघा ट्वेंटी सिक्स डिवाइड बाय काय म्हटलं आहे, टू म्हटलं आहे. मग टूचा टेबल आपल्याला म्हणायचा आहे टू वन जा टू, टू वन जा वन जा म्हणजे काय, तो जो नंबर येतो वन जा टू जा थ्री जा, तो नंबर आपल्याला वरती लिहायचा असतो. ठीक आहे, टू वन जा टू. बघा मी कसं टेबल म्हटले, टू वन जा टू या सिक्वेन्सने आपल्याला लिहायचं आहे. त्यानंतर इथे मायनसचं साईन द्यायचं आहे. ठीक आहे, आता इथे टू मायनस टू आपल्याला करायचं आहे. टू मायनस टू किती होतात, टूमधून टू गेले राहिले झिरो. ठीक आहे, आता बघा इथे सिक्स हा नंबर आहे. सिक्स हा नंबर आपल्याला इथे घ्यायचा आहे झिरोच्या शेजारी. आपण इथे ॲरो करून घेऊया, म्हणजे आपल्याला लक्षात येईल आपण वरचा नंबर आपण कोणत्या साईडला घेतला होता. दुसऱ्या स्टेपला आपल्याला तो नंबर घ्यायचा आहे. मग आपण सिक्सचा नंबर आपण इथे खाली घेतलेला आहे. ठीक आहे, आता परत आपल्याला टूचा टेबल म्हणायचा आहे जोपर्यंत सिक्स येत नाही तोपर्यंत. ठीक आहे, टू वन जा टू, टू टू जा फोर, टू थ्री जा सिक्स. बघा टू थ्री जा सिक्स, मग कसं लिहिणार आपण बघा इथे टू थ्री जा म्हणजे थ्री वरती आणि सिक्सच्या खाली आपल्या इथे येणार आहे सिक्स, आणि इथे काय करायचं मायनसचं साईन द्यायचं आणि सिक्समधून सिक्स गेले किती राहिले झिरो. ठीक आहे, अशा पद्धतीने आपला अगदी सोपा सिम्पल Division, अगदी सोपा भागार भागाकार आपण आज इथे बघत आहोत. ठीक आहे, समजला कशा पद्धतीने आपण हा भागाकार केला आहे. पुढे बघा पुढचं जे आपलं एक्झाम्पल आहे fifty six divide by three. आता आपल्याला थ्रीचा टेबल म्हणायचा आहे जोपर्यंत फाईव्ह येत नाही. मग थ्रीच्या टेबलमध्ये फाईव्ह येतात का? आपण थ्रीचा टेबल म्हणायचं बघा थ्री वन जा थ्री, इथे लिहून घेऊ थ्री वन जा थ्री, थ्री टू जा सिक्स, थ्री थ्री जा नाईन. आता हे दोन्ही नंबर यापेक्षा या दोन्ही नंबरपेक्षा नाईन मोठा आहे, मग आपण थ्रीचा टेबल इथे थांबलो. ठीक आहे, आता बघा थ्रीच्या टेबलमध्ये फाईव्ह आहे का? नाही. मग थ्रीच्या टेबलमध्ये इथे किती आहे? सिक्स आहे. थ्री टू जा सिक्स, मग सिक्स हा नंबर काय झाला फाईव्हपेक्षा मोठा झाला, त्यामुळे फाईव्हपेक्षा जो छोटा नंबर जो आहे तो आपल्याला इथे घ्यायचा आहे, म्हणजे थ्री वन जा थ्री. मग आपण इथे लिहिणार थ्री वन जा थ्री. आता बघा इथे मायनसचं साईन द्यायचं आहे. त्यानंतर फाईव्हमधून थ्री गेले किती उरतात वन. ठीक आहे, आणि इथे किती आहेत, इथे किती नंबर आहे सिक्स नंबर आहे. मग आपण इथे ॲरो करून घेऊया, म्हणजे आपल्या लक्षात येईल आपण कोणता नंबर घेत आहोत. मग सिक्स हा नंबर आपण इथे खाली घ्यायचा आहे.
आता इथे किती नंबर तयार झाला? सिक्स्टीन नंबर तयार झाला. आता थ्रीचा टेबल आपल्याला सिक्स्टीन येईपर्यंत म्हणायचा आहे, म्हणजे सिक्स्टीन हा नंबर त्या टेबलमध्ये हवा आहे किंवा त्यापेक्षा छोटा नंबर आपल्याला इथे घ्यायचा आहे. मग थ्रीचा टेबल बघा पुढे, थ्री वन जा थ्री, थ्री टू जा सिक्स, थ्री थ्री जा नाईन, थ्री फोर जा ट्वेल्व, थ्री फाय जा फिफ्टीन, थ्री सिक्स जा एटीन. आता एटीन हा नंबर काय झाला? सिक्स्टीनपेक्षा मोठा झाला. मग आपण इथे थांबलो, टेबल इथे म्हणायचं आपण थांबलो. ठीक आहे. एटीनच्या अगोदर कोणता नंबर येतो? फिफ्टीन येतो. मग सिक्स्टीनपेक्षा काय झाला? फिफ्टीन छोटा झाला आणि एटीनपेक्षा काय झाला? एटीनपेक्षा सॉरी सिक्स्टीनपेक्षा एटीन हा नंबर काय झाला? मोठा झाला. मग आपण इथे कोणता नंबर घेणार आहोत? फिफ्टीन नंबर घेणार आहोत, फिफ्टीन. आता बघा थ्री किती जा फिफ्टीन येतात? थ्री वन जा थ्री, थ्री टू जा सिक्स, थ्री थ्री जा नाईन, थ्री फोर जा ट्वेल्व, थ्री फाईव्ह जा फिफ्टीन, फाईव्ह जा, मग फाईव्ह आपण वरती लिहायचे आहे. बघा थ्री फाईव्ह जा फिफ्टीन, लक्षात आलं आहे. आता बघा आपण इथे मायनस करणार आहोत. सिक्समधून फाय गेले, इथे उरले वन आणि वनमधून वन गेला झिरो. आता इथे जे रिमाइंडर उरलेलं आहे म्हणजे जी बाकी उरलेली आहे ती किती आहे? वन आहे. म्हणजे इथलचा जो नंबर झाला त्या नंबरपेक्षा इथलच्या खालची जी बाकी उरलेली असते, रिमाइंडर जे उरलेलं असतं ते जर छोटं असेल तर आपण तिथे डिव्हिजन करायची थांबायची आहे. ठीक आहे, लक्षात आलं आपण कशा पद्धतीने भागाकार केला. Twenty six divide by two आणि fifty six divide by three दोन बघितलेले आहेत आपण इथे. अजून एक एक्झाम्पल्स तुम्हाला इथे सांगते. बघा पुढचं एक्झाम्पल आपण घेतलं आहे thirty eight divide by four. आपण अगोदर इथे फोरचा टेबल लिहून घेऊया. फोर वन जा फोर, फोर टू जा एट, फोर थ्री जा ट्वेल्व, फोर फोर जा सिक्स्टीन, फोर फाय जा ट्वेंटी, फोर सिक्स जा twenty four, four seven जा ट्वेंटी एट, फोर एट जा थर्टी टू, फोर नाईन जा थर्टी सिक्स आणि फोर टेन जा फोर्टी. ठीक आहे. आता इथे बघा आपण फोर इथे फोरचा टेबल आपण कंप्लीट लिहून घेतलेला आहे. आता इथे डिव्हिजन कसे आहे आपले? Thirty eight divide by four. आता बघा आपल्याला जर पहिल्या नंबरचे जर डिव्हिजन करायचे असेल तर पहिला जो नंबर असतो म्हणजे आता इथे कोणता नंबर आहे? इथे थ्री आहे. मग थ्री हा नंबर थ्री फोरपेक्षा कसा झाला? छोटा झाला. मग आपण ह्या एका नंबरची डिव्हिजन नाही करू शकत कारण हा नंबर काय झाला? या नंबरपेक्षा छोटा आला. मग आपण हे दोन्हीही नंबर इथे डिव्हिजनसाठी घेणार आहोत. ठीक आहे. मग किती आले दोन्ही नंबर किती आहे? थ्री आणि एट म्हणजे थर्टी एट. आता फोरच्या टेबलमध्ये थर्टी एट येतं का बघा? फोरच्या टेबलमध्ये इथे थर्टी एट येत नाही. बघा इथे थर्टी सिक्स आहे आणि इथे फोर्टी आहे. थर्टी एट काय झाले? फोर थर्टी सिक्सपेक्षा मोठे झाले आणि फोर्टीपेक्षा काय झाले? छोटे झाले. म्हणजे आपल्याला इथे कोणता नंबर घ्यावा लागेल? थर्टी सिक्स नंबर घ्यावा लागेल, कारण फोर्टी घेतला तर तो काय होतो? त्यापेक्षा मोठा होतो. मग थर्टी सिक्स घेतलं म्हणजे किती झाले आपले? फोर नाईन जा, बघा, फोर नाईन जा थर्टी सिक्स. आता आपण ह्याची वजाबाकी करणार आहोत, म्हणजे मायनस करणार आहोत. एटमधून सिक्स गेले, किती उरले? टू. आणि थ्रीमधून थ्री गेले, झिरो. आता बघा, इथे टू हा नंबर उरलेला आहे, टू. आणि टू हा नंबर फोरपेक्षा कसा झाला? छोटा आला. म्हणून आपण यापुढे डिव्हिजन, इथे डिव्हिजन आपली इथे थांबणार आहे. पुढे आपण डिव्हिजन करायची नाही. ठीक आहे, लक्षात आलं आपण कशा पद्धतीने सिम्पल डिव्हिजन इथे घेतलेली आहे. I hope तो हा व्हिडिओ तुम्हाला नक्की समजला असेल. हा व्हिडिओ जर आवडला, समजला तर तुम्ही या व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.